गेल्या वीस वर्षापासून आपण पाहतोय मराठी माणसाच्या मनामध्ये कायम वाटत होतं की Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे दोन मराठी नेते एकत्र यावेत, परंतु ही घटना काही घडत नव्हती. परंतु अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतोय की राज आणि उद्धव ठाकरे एकत्र यावेत ही चर्चा सर्वसामान्य माणसांमध्ये होती, सर्वसामान्य माणसाला असं वाटत देखील होतं. आणि म्हणूनच की काय आज आपण पाहतोय सकाळपासून आज जो मराठी माणूस आणि मराठी माणसांचे नेते अर्थात Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार याचा आनंद मराठी माणसाला गगनात मावेनासा झालेला दिसून येत आहे. परंतु हे दोन नेते एकत्र आल्यानंतर याचा नेमका फायदा कोणाला होणार आहे, कोणत्या राजकीय पक्षाला होणार आहे किंवा कुठल्या निवडणुकीसाठी होणार आहे याचा विचार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या सर्व प्रश्नांची उत्तरे अर्थात हे दोन नेते एकत्र येणं याचा फायदा नेमका कोणाला आहे आणि एकत्र येण्यापाठीमागची काय भूमिका आहे या सर्व सर्व प्रश्नांच्या उत्तरां उत्तरांना आपण या खरं तर व्हिडिओच्या माध्यमातून चर्चेला आणणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या सर्वांना माहीतच आहे आज सकाळपासून खरं तर आज मोर्चा होणार होता, परंतु मोर्चाचं रूपांतर मेळाव्यात झालं आणि राज आणि उद्धव ठाकरे हे दोन नेते हे ठाकरे बंधू एकत्र आले आणि हा आनंद खरं तर मराठी माणसाला माणसाच्या गगनात मावेनासा झाला. हे दोन नेत्यांनी एकत्र यावं वीस वर्षापासून अनेक नेत्यांना असं वाटत होतं, अनेक का, सामान्य कार्यकर्त्यांना असं वाटत होतं की महाराष्ट्रामध्ये Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे हे दोन नेते एकत्र यावेत, परंतु हे काय घडत नव्हतं. ज्या पद्धतीने बाळासाहेब ठाकरे यांनी देखील या दोन भावांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यांनाही ते जमलं नाही आणि म्हणून Raj Thackeray आज त्यांच्या भाषणामध्ये असं म्हणतात की जे बाळ ठाक बाळासाहेब ठाकरे यांना जमलेलं नाही ते खरं तर देवेंद्र फडणवीस यांनी करून दाखवले आहे. आता हे सर्व खरं आहे, दोन्ही भावांची भाषणं झालेली आहेत, मराठी माणूस अगदी आनंदात आहे, परंतु या सर्व भेटीगाठीचा आणि एकूणच या दोन नेत्याचा एकत्र येण्याचा फायदा नेमका कोणाला होणार आहे? आपण पाहतोय की आज या सभेमध्ये खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रियाताई सुळे असतील, जितेंद्र आव्हाड असतील, शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे असतील, आपण पाहतोय की अनेक नेते जे दिग्गज नेते आहेत, शिक्षण क्षेत्रातील असतील, साहित्य क्षेत्रातील असतील, अशा बरेच नेते या मेळाव्याला उपस्थित होते. आणि आपण पाहतोय की या मेळाव्याला उपस्थित असल्यानंतर इथे मात्र काँग्रेसचे कोणीच नेते दिसलेले नाहीत आणि काँग्रेसचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत सपकाळ ते असं म्हणतात की आम्हाला असं निमंत्रण आलेलं नाही, त्यामुळे ते काय त्या मेळाव्याला उपस्थित राहिलेले नाहीत. मग यावरून आपल्या लक्षात येतं की येत्या काळामध्ये काँग्रेस सोडून राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात शरद पवार गट आणि शिवसेना मनसे या तिघांची युती ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे का किंवा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे का, ही चर्चा खरं तर लोकांमध्ये दिसून येत आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण पाहतोय काँग्रेसकडे आता कोणतंही नेतृत्व राहिलेलं नाही, कारण बरेच काँग्रेसमधले मोठे नेते हे भाजपवासी झालेले आहेत आणि अशा प्रसंगी मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना हा गट आणि इकडे आपण पाहतोय की शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस हे तीन पक्ष जर एकत्र आले तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये यांचा चांगला प्रभाव आहे, त्यामुळे यांना याचा फायदा होऊ शकतो. पण यामध्ये काँग्रेसचं काय, तर काँग्रेसचं आपल्या लक्षात येतं की काँग्रेसचे नेते या मेळाव्याला अनुपस्थित दिसून येत आहेत आणि दुसरीकडे आपण पाहतो की काँग्रेसच्या गोटामध्ये शांतता आहे, कोणी याच्यावर प्रतिक्रिया द्यायला तयार नाही किंवा कोणतेच काँग्रेसचे नेते अथवा कार्यकर्ते सोशल मीडियावर देखील चर्चा करताना दिसून येत नाहीत. एकूणच काय तर आज आपल्याला दिसून येतं की काँग्रेसचं कुठेतरी पानिपत झालेलं आहे, कारण गेल्या विधानसभा लोकसभेच्या निवडणुकीत देखील फारसा प्रभाव काँग्रेस पक्षाने दाखवलेला नाही. हे दोन नेते एकत्र आले तर इथे फायदा या तीन पक्षाला होऊ शकतो, मात्र काँग्रेसला फायदा होणार नाही. दुसरी बाजू आपल्याला सांगता येते की जर हे दोन नेते आज हे दोन नेते एकत्र आलेले आहेत, उद्या मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुका येत आहेत, त्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या दोन्ही पक्षाचा प्रभाव असल्या कारणाने तिथे देखील त्यांना चांगलाच फायदा होईल अशी शक्यता दिसून येत आहे. दुसरीकडे आपण एक बाजू अशी पाहतो की भाजपकडे जे आहे, ज्या पद्धतीने भाजपकडे मतांचा गठ्ठा आहे, त्याला आपण असं म्हणू की जो ओबीसी मतांचा गठ्ठा आहे, कारण शिवसेना जी पूर्वीची शिवसेना होती ती ओबीसी मतांच्या खरं तर बेसवरच उभी होती, परंतु आज हा जो मतदार आहे, जो हिंदुत्ववादी मतदार आहे, हा पूर्ण मतदार हा भाजपकडे डायव्हर्ट झालेला असल्या कारणाने आज आपण पाहतोय की शिवसेनेचा अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं पानिपत झालं. आणि मग मागच्या निवडणुकांमध्ये पानिपत झाल्यामुळे आणि जेव्हापासून राजसाहेब ठाकरे यांनी पक्ष निर्माण केला, पक्षात पक्ष त्या निर्माण केला, नवनिर्माण सेना तयार केली, परंतु त्यांच्या पदरामध्ये फारसं यश मिळालेलं नाही. त्यांच्या सभेला तुफान गर्दी असते, भाषणं तुफान होतात, भाषणे लोक ऐकतात, परंतु त्याचं मतामध्ये खरं तर त्याच्या मतामध्ये रूपांतर झालेलं नाही. आणि मग हे मतांमध्ये रूपांतर नाही झाल्यामुळे खरं तर दोन्ही नेत्यांना असं वाटलं की आपल्या आपल्याला राजकीय प्रभाव कायम ठेवायचा असेल, राजकारणात कायम टिकून राहायचं असेल तर दोन्ही नेत्याला एकत्र येणं ही काळाची गरज वाटलेली होती. आणि म्हणून आपण पाहतोय गेल्या वीस वर्षापासून एकमेकाचे तोंडही न पाहणारे, एकमेकाच्या स्टेजवरही न जाणारे हे दोन्ही भाऊ आज एकत्र आलेत आणि मराठी माणसाला आनंद झालाय. परंतु या दोन्ही भावांनी एकत्र येण्यापाठीमागची एक भूमिका आहे, कारण आपण पाहतोय की मनसेचं फारसं अस्तित्व महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्याला दिसून येत नाही आणि दुसरीकडे आपण पाहतोय शिवसेना फुटल्यानंतर शिवसेनेत देखील मोठ्या प्रमाणामध्ये ज्या ज्या पद्धतीने शिवसेनेतून आउटगोईंग सुरू आहे, ज्या पद्धतीने शिवसेनेतून लोक बाहेर पडत आहेत आणि शिंदे यांच्या शिवसेनेत लोक जात आहेत, त्यामुळे त्यामुळे शिवसेना देखील कमकुवत झालेला होता. एकूणच काय तर राजकारणामध्ये दोन्ही भावांचे राजकीय पक्ष, दोन्ही भावाचे संघटन कुठेतरी कमकुवत दिसू लागले आणि अशा पार्श्वभूमीवर आपण पाहतोय की या दोन्ही भावाला असं वाटलं की आपण एकत्र आलं पाहिजे आणि म्हणून हे दोन्ही नेते आज एकत्र आले. याचा फायदा या दोन्ही नेत्याला होऊ शकतो, परंतु दुसरा पक्ष म्हणजे दुसरा घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस देखील या मेळाव्याला राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुप्रियाताई सुळे उपस्थित होत्या. त्यांनी स्वतः त्या मंचावरती दोन्ही नेत्यांच्या सुपुत्रांना एकत्र आणलेलं आपण पाहिलेलंच आहे. आणि मग अशा प्रसंगी हे चित्र दिसून येत आहे की येत्या काळामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हे तीन पक्ष एकत्र येतील आणि महाविकास आघाडीमध्ये पुन्हा फूट पडण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येत आहे. काँग्रेसचे कोणी नेते तिथं उपस्थित राहिलेले नाहीत आणि म्हणून काँग्रेसच्या गोटात खरं तर शांतता आहे, कारण त्याच्यावर त्यांनी कोणी फारशी प्रतिक्रिया दिलेली नाही. इकडे मात्र आपण पाहतोय की दोन्ही भावांची भाषणं गाजलेली आहेत. तशी त्यांची भाषणं स्वाभाविक आहे की त्यांच्या ठाकरे ब्रँडमध्येच भाषणांचा गुण आहे, त्यामुळे त्यावर दोन्ही भावांची भाषणं गाजलेली आहेत. एकूणच काय तर आपल्याला असं सांगता येते की येत्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका येत आहेत, महानगरपालिका निवडणुका येत आहेत. या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधू किती आपला प्रभाव टाकू शकतात, पुन्हा नव्यानं शिवसेना उभी राहील का किंवा पुन्हा नव्यानं मनसे आपला प्रभाव दाखवू शकेल का, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला येत्या काळात या निवडणुकांमध्ये दिसून येतात. परंतु या सर्वच गोष्टीमध्ये काँग्रेस मात्र बाहेर पडलेला आहे. आजही काँग्रेस काँग्रेसची वाताहत आपल्याला दिसून येते, काँग्रेसचं पानिपत आपल्याला दिसून येते. त्यामुळे येत्या काळामध्ये काँग्रेसला या युतीचा फायदा होणार नाही किंवा या दोन भावंडांचा फायदा काँग्रेसला होणार नाही, कारण हा जो वोट वोटर वर्ग आहे तो मराठी मुद्द्याला धरून आलेला आहे, सोबत हिंदुत्ववादी मुद्द्याला धरून आलेला असणार आहे. त्यामुळे काँग्रेसकडे आत्ता तरी आपण सांगू शकत नाही की काँग्रेसला याचा फायदा होईल, परंतु येत्या काळामध्ये हे दोन्ही भाऊ महाविकास आघाडीमध्ये राहतील का नाही ही देखील शंका आहे. एकूणच काय तर महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये खिंडार पडू शकते आणि पुन्हा नव्याने शिवसेनेचा भगवा अर्थात या दोन्ही भाव भावंडांच्या ठाकरे ब्रँडने पुन्हा भगवा मुंबईवरती फडकणार अशी कार्यकर्त्यांमध्ये चर्चा आणि आनंदाचं वातावरण आपल्याला दिसून येते. एकूणच काय तर याच्यामध्ये काँग्रेस आजही बाहेर आपल्याला दिसून येते आणि काँग्रेसचं पानिपत होते की काय स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देखील ही देखील भीती वाटत आहे. या दोन्ही भावांच्या एकत्र येण्याने मात्र मराठी माणसामध्ये एक वेगळं आनंदाचं वातावरण निर्माण झालं हे नाकारता येत नाही. धन्यवाद.